नमस्कार प्रेक्षकांनो, Nashibvan या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की प्रभासची तब्येत मात्र आता पूर्ण ठणठणीत बरी झालेली असते आणि त्याला बघून मात्र वासंती प्रचंड खुश होते. त्यानंतर मात्र दोघेही बोलत असतात. तर पुढे मात्र आता प्रभास म्हणतो की मला निघायला हवं आणि त्या मुलीला घरामध्ये आणायलाच हवं. तेव्हा मात्र या दोघांना यांच्या पापाची शिक्षा मिळणार, यांना घराच्या बाहेर काढायलाच हवं. तर दुसरीकडे मात्र आता ती म्हणते पण तुम्ही आत्ता जाणार का? तर तेव्हा प्रभास म्हणतो नाही, मी आत्ता जाणार नाही, पण तुम्ही मात्र आता रात्री दरवाजाची कडी उघडीच ठेवा. तर इतक्यात आता दरवाजाचा आवाज येतो आणि समोरनं मात्र आता नागेश आणि उर्वशी येत असतात. हे बघून मात्र आता वासंती घाबरते आणि समोर मात्र आता प्रभासकडे दोघांचं लक्ष जातं. परंतु येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे की उर्वशी आणि नागेश्वरला वासंती आणि प्रभास कळू देणार का की प्रभास हा पूर्णपणे बरा झालेला आहे. तर येणाऱ्या भागांमध्ये आपण बघणार आहोत की आता गुरुजी सांगतात की या बाउलमध्ये मात्र असं काही पाणी आहे आणि हे जर गढूळ झालं, जर तुमची लक्ष्मी आज घराच्या बाहेर गेली तर मात्र तुमचं काही खरं नाही. आणि तो बाउल मात्र नागेश्वर बघत असतो. तो दुसरीकडे उर्वशी मात्र चूक करते आणि तुला पैसे हवे आहे का असं म्हणत गिरिजाच्या तोंडावर कॉईन फेकते आणि लक्ष्मी बाहेर जाऊ देते. त्यामुळे पाणी गढूळ होतं आणि इकडे नागेश्वर प्रचंड चिडतो आणि तो बाउल जोरात फेकतो. कोणी माती खाल्ली असं म्हणून तो प्रचंड रागा करतो. तर दुसरीकडे वासंती देवीपुढे प्रार्थना करते की देवी आई, या घराच्या खऱ्या मालकिनीला या घरामध्ये येऊ दे. तेवढ्यात मात्र तिथे आता गिरिजाची एंट्री झालेली असते आणि नागेश्वरच्या हातातील घुंगराचा आवाज ऐकून मात्र पुन्हा एकदा तिला त्रास होतो आणि तिथे रुद्रप्रताप मात्र तिला सावरण्यास येतो. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.